तुम्हाला कमी दिवसात जास्त पैसे देणार पीक म्हटलं तर हा तंबाखू.
तंबाखू.
हा.
हे तंबाखूची शेती आहे.
तर याची कशी असते, याच्या व्हरायटी दोन आहेत, एक आनंटो आणि एक 119 म्हणून असतं.
बर.
आनंटो असतं ते उंच पानं वगैरे, पानाची रुंदी कमी असते, याची आता रुंदी जास्त आहे.
बर.
म्हणजे ही 119 अशा प्रकारे दोन व्हरायटी येतात.
हां.
ह्याला पावसाचं पाण्याचं प्रमाण कमी लागतं.
बर.
जे तुमचं ऊस पीक आहे त्याचे तुम्हाला 100%पैकी 100% पाणी लागतं, पण ह्या पिकाला 30%मध्ये येऊ शकतं.
हां.
जेवढं पाणी कमी तेवढं ह्याचं उत्पादन जास्त होतं.
कमी जास्त होत आहे.
बिया असतात ते आपण ऊसाचे डोळे कसे लावतो तसे आपली मोहरी कशी असते मोहरीप्रमाणे याचं बी असतात.
हां. हां. बर.
मग असं बेड सिस्टम करतात.
हां.
मग त्याचे आपल्याला तरु असे मिळतात.
बर.
तो काहीतरी म्हणजे दरवर्षी वेगवेगळे रेट येतात त्याचे. आता यावर्षी काहीतरी तुम्हाला 300 रुपये 1000 तरु वगैरे मिळाले, एक एकदा 950, 750.
हम्म, हम्म. तर
जसं उत्पादन जास्ती त्यांचं इकडं आम्हाला महाग मिळतं, उत्पादन कमी मिळालं तर त्यांना.
बर बर बर. ह्याच्या बिया असतात लागवडीचे.
हा, बिया असतात. हा.
मग ह्या बियाचं रेट काय असतात साधारण?
ह्या बियांचं रेट ॲक्च्युली ही विकत मिळत नाहीत, हे पकडायला लागतं. ह्या शेंडेलावरती असं तुरे येतात, फुले येतात, मग त्या फुलामध्ये बिया असतात, ते पकडायला लागतात.
बर. हां. बर.
मग ते जे उत्पादक आहेत, मग ह्याचं उत्पादन कुठे जास्ती, खडकलाट, अक्कोळ, ममदापूर ही गावं आमच्या इकडे फेमस आहेत कर्नाटकमध्ये.
कर्नाटक गावामध्ये. हम्म, हम्म, हम्म.
इथं तुम्हाला जास्त आणि चांगल्या व्हरायटीचं मिळणार.
बर. साधारण एकरी किती खर्च येतो ह्याला साधारण?
एकरी म्हटलं तर बघा, जशी म्हणजे तुमची निगा असेल, जर मॅक्स टू मॅक्स गेलात तर एक 50 ते 60 हजार म्हणजे जास्त झाले त्याला खर्च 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 म्हणजे एकदम टॉप क्वालिटी.
बर बर. हां. एकरी खर्च. बर. बर. आणि ह्याच्यातून उत्पादन किती मिळतं आपल्याला एकरातून?
उत्पादन तुम्हाला नाही म्हटलं तर एक एकरी तुम्हाला 1200 ते 1300 किलो मिळू शकतो चांगल्या टॉप व्हरायटीचा तंबाखू.
1200 ते 1300 किलो तंबाखू.
ते 1300 किलो. हां, किलो. हां.
आणि काय रेट चालू आहे सध्याला?
ह्याचा रेट कसं क्वालिटीवरती असतं. आता मिनिमम तुम्हाला 150, 145 ह्या रेटने जातं किलो.
बस. किलो.
हां.
बर बर बर.
मग याच्यामध्ये पहिला आपण लागवड करतो. लागवडीचा प्रकार म्हणजे कसं असतं, मोस्टली 15 ऑगस्ट नंतर पावसाचं पाऊस काळ कमी होतो त्याप्रमाणे लावतो.
बर. हम्म.
मग 15 ऑगस्टच्या पहिला एक महिना ह्याचं बियाणं वगैरे टाकतात.
हम्म.
मग ते तरू वगैरे आले की नंतर ह्याची मी शेतीची मशागत होते.
बर.
आता पहिला आम्ही असं प्लॉट हा प्लेनवरती लावत होतो, पण आता सरीमध्ये लावतो.
बरं बरं.
पहिला काय करतो, बेड करतो.
बेड वगैरे करून. हां.
मग आता सोयाबीन वगैरे असतं, सोयाबीनचं हार्वेस्टिंग करतो, त्याच्यामध्ये आपण तंबाखू लावण करतो.
हम्म. बरोबर. म्हणजे हे ह्याला जास्त खर्च म्हणजे एकराला 50-60 हजार म्हणलं ना, 50-60 हजार खर्च.
हो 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 हो, 50-60 हजार मॅक्सिमम.
ह्या रोगराई वगैरे काय असतं यात?
हा, या रोगराई असतात, 2-3 प्रकारचे असतात. हे जरा संगोपन जरा जास्त आहे, काळजी घ्यायला लागते.
बरं बरं. हां.
पण.